नमः. प्रेतयोनींचे लक्षण संपूर्ण पूर्वाध्याय केले निरूपण. चतुर्दशाध्याय श्री भगवान बोलता वचन सोय झाला. म्हणे गरुडा उधारी प्रेतो आख्यान श्रवण करी, श्रवणे महापापाची बोरी होय निर्धारी विनतया. पूर्वी पंच प्रेते ब्राह्मणे उद्धारले कृपा अवलोकणे, ती कथा ऐके गमणे अति आधारे करुणिया. चौदाव्या अध्यायाचं व्याख्यान सुरू होतं. भगवंत गरुडाला सांगतात, गरुडा, हा एखादा मनुष्य मेल्यानंतर त्याचं विधी नीट करावे हे सगळं मी सांगत आलो. म्हणजे हे जे विधी सांगितलेले आहे गरुड पुराणाचे, मी सांगितलेल्या कथा या जी लोक ऐकतील तत्व देऊन लक्षपूर्वक, त्यांचा खूप मोठा फायदा होणार. फायदा म्हणजे कळत नकळत झालेली पाप भस्मसात होणार, एवढा मोठा फायदा आहे. जाणाऱ्याला सद्गती आणि ऐकणाऱ्याची प्रगती, त्याला आयुष्यात मार्गदर्शन घडतं. अशी कथा भगवंत गरुडाला सांगू लागले. तो विप्र नरश उपासक भय पावला नाही तिळेक, प्रेताची आकृती भयानक तुझ सम्याक निवेदितो. बिभत्स शरीरा दिसती विकृत वाकडी तोंड्या सते, पाचही नग्न फिरती सूक्ष्मदर अति दीर्घपाद. भगवंत सांगतात, गरुडा, एक साधू ब्राह्मण आणि तीर्थयात्रा करत करत फिरत होता आणि त्याला एका अडगळीच्या ठिकाणी पाच भूत मारवाड देशामध्ये लागलेली आहे. आणि ती विचित्री पाहिल्यानंतर तो ब्राह्मण बघतच राहिला. त्यांची वाकडी तिकडे तोंड, जिभा बाहेर आलेल्या, सुळेदार, हस्ता कुड उंच कृश, विस्फुरित दंत व्यक्ताक्ष, दीर्घदाडा लाळवाई तोंडास माझी जीवा लळलळीत पै, नाशिके पर्वतधरी विप्रभक्षणा धावली जटकरी, आकार शब्दे गजरे पावली समीप विप्राच्या. विप्रे केला ओंकार तो ब्राह्मण तापसी थोर, स्तंभित गेले चरण समग्र ओंकार शब्दे प्रेताचे. महाराजांनी पाहिलं ही विचित्र काय उभे राहिले, त्यांनी कधी भूतच पाहिले नव्हतं. वाकडी तिकडी तोंड, आखूड हात, नागडी उघडी शरीर, कवटीचा सापळा, नाक म्हणजे जशी का मोठी पर्वताची दरी आहे, डोळे म्हणजे काहीतरी खाचाड्या बसलेल्या, बिबळाचा आता पत्ता नाही, अशी विचित्र भूत.
पाणी प्यायचं का?
तर एक अर्ध नाही ना, पाच भूत. मग महाराजांनी काय केलं, एक श्वास घेतला आणि सोडला. त्या श्वासात एवढी पावर होती की ती भूत जागच्या जागी दहा फुटावं पंधरा फुटावं थांबली. आणि मग ब्राह्मण त्यांना बोलू लागला. तो काय म्हणाला, विप्रदर्शने महात्मे करुण गरुडा झाले पूर्वस्मरण. मग कृपाळ तो ब्राह्मण प्रेतालागी बोलिला, कोण तुम्ही विकृताकृती शीघ्र कथावे मद प्रते, व्यर्थ काळा मुठा निश्चिते जातो यास्तव झटकरी बोला.
ऐसे ऐकोने विप्रभारती प्रेते बोलती ब्राह्मणाप्रती, आम्ही पंचप्रेते या जगती अति निर्जलाक्षती येथे वसो. ब्राह्मणाने विचारलं, कोण रे बाबा अन्न तुम्ही असे माझ्या रस्त्यात थांबलात? लवकर नावं सांगा आणि का माझ्या रस्त्यात थांबलात? मला पुढे यात्रा करायची, लवकर सांगा आणि बाजूला सरका. त्यावेळेस ती पाच भूतांना बोलायची ताकद सुद्धा आली. भूत बा माणसाशी बोलत नाही, त्रास देणे एवढं त्यांना कळतं. आता ती पाचही भूत बोलायला लागली. काय म्हणतात महाराजांना ती? कृतकर्माच्या प्रभवान क्षुधित तृषित रात्रंदिन, छायेशी भैसावया जाण तिळ प्रमाण शक्ती नाही, नद्या देवाच्या उदकाचे पान न करव्याशी पीडा दारुण, परस्परे बोलत ती बोलावया जाण शक्ती नशे द्विजराया. मग ती भूत सांगतात, बाबा रे आमचं एवढं मोठं दुःख आहे इथं, भूक लागली तर खायला नाही, ऊन लागलं तर सावली नाही, ताण लागली तर पाणी प्यायला नाही, बाजूने नद्या वड्या दडा दडा वाहतात, पण हात लावला तर शॉक बसतो. म्हणजे भूतांना पाण्याला हात लावता येत नाही, भूतांना खाता येत नाही, काहीच नाही त्यांना, हा, आणि सावलीला थांबता येत नाही. हे सगळं दुःख सांगितलं. म्हणले आमचं दुःख सांगण्याची ताकद पण देवाने दिली नाही, पण कोण जाणे महात्मा एक महाराज तुमचे काहीतरी पुण्य म्हणले, तुमच्यामुळं तरी आम्हाला सांगता तरी आले निदान. आता आमच्यावर दया कर म्हणले, कृपा कर आमच्यावर. आजी तुझ्या दर्शने करून वाकशक्ती आली जाण, बहुधा आमची पापेशीन नवदर्शने झाली. ब्राह्मण तुझ्या प्रसादे करून गती प्राप्त होईल आम्हाला गुण, यास्तो आजी प्रसादे करून आम्हा पापी उद्धारावे. ऐशे ऐकून तयाची वाणी विप्रपुषे तया लागुणी, कैसे पूर्वीची दुष्कृत करणी जिनेही योनी प्राप्त झाली, ते मज करावे निरूपण. मग पापे ते बोलते भिन्न भिन्न, ब्राह्मण ऐके सावधान पाप लक्षण तयाचे. प्रथम बोले एक प्रेत मी एक पाप स्मरत, अन्य पाप केले नाही निश्चित, चित्ती वसत कल्मसजे. आणि त्यावेळेला त्या भूतांची अवस्था पाहिली महाराजांनी आणि विचारलं की म्हणले तुम्हाला असं भूतजन्म का आला, अशी काय पाप केली होती तुम्ही? त्यानंतर एक भूत पुढे आलं, तो म्हणायला लागले आमचं कर्मच वाईट आहे, ते कर्म मी काय केलं होतं तुम्हाला सांगतो. म्हणजे ऐका, तो सांगायला लागला, पूर्वी होतो मी ब्राह्मण, सदा करी वेद पठण, बाप मेल्यावरी जाण त्याचे वित्त होत होते, ते घेऊन मी लोभ पावलो, मग पित्याचे क्रिया नाचरलो, त्या पापे येऊन पावलं मुक्ती होईल तो प्रसादे. मग बोले पिशाच दुसरे, मी क्षत्रिय जातीचा जन्मांतरी, ब्राह्मण आणि मनुष्य सारे समान मी मानिता झालो. पहिल्या भूतानं सांगितलं मी ब्राह्मण होतो, परंतु बापाची इस्टेट घेतल्यानंतर बापाचा दावा तेरावा केला नाही, परिणामी मला भूताचा जन्म मिळाला. दुसऱ्या भूतानं सांगितलं, मी शेतकरी होतो पण मी ब्राह्मणाची कधी पूजा केली नाही, ब्राह्मणाची हेटाळणा केली. मी ब्राह्मणासी ऐसे विचारी, तुम्ही पूज्य का देहधारी, तुम्ही आम्ही समान दरिद्री दारा पुत्र मातुमा, तुमचा आमचा जन्म समान, तुम्ही अधिकार कशान, ऐसे मी करी नित्य छळन, त्याचे पूजन मम भ्राता करी. मी ब्राह्मणाला म्हणायचं, तुमची का पूजा आम्ही करायची, तुम्हाला बायका पोरं आम्हाला बायका पोरं, आम्ही का तुमची सेवा करायची. माझ्या म्हणले भावाने त्याचं पूजन केलं ब्राह्मणांचं, पण मी ब्राह्मणांना हिनवलं, त्रास दिला, मी कधी पूजन केलं नाही. मग पुढं मृत्यू काळानंतर काय झालं, असो मी पावलो मरण, यमलोकी दुती नेला गरुण, यमन पाय माझे वदन, विप्र अपमान केला म्हणणी, कुंभी पाकादी नर बहुत, कोटी युगे भोगिले निश्चित, जन्म झाला प्रेत योनित, झालो पुनीत तव दर्शने. वैनतया तदनंतर तिसरे प्रेत बोले उत्तर, म्हणे पूर्वजन्मी मी वैश्य नर, ऐक कर्म विप्रा माझे. त्यानं सांगितलं, मी मेल्यानंतर यमपुरीला नेलं, यमदूतांनी लय मारीत नेलं म्हणले, आणि तिथं यमाच्या पुढे चालवलं तेव्हा यमाने लांबूनच हात केला, त्या काळतोंड्याला मला माया पुढे आणू नका म्हणले. त्यांनी साधू ब्राह्मणाचा अपमान केलेला आहे. मग त्याला म्हणले तसं तिकडे नऊ नरकात नेऊन टाकून द्या. अनेक प्रकारची शिक्षा दिली आणि इथं भूत जन्मात घातले असं त्या तिसऱ्या दुसऱ्या भूताने सांगितलं. आणि तिसरं भूत काय सांगतं, मी पूर्वजन्मी व्यापारी होतो, म्हणजे वाणी वाण्याचा व्यापार करायचा, पण तिथं काय केलं, इतकं वाईट कर्म केलं मी. मी करी क्रय विक्रय द्रव्य मिळवी सोडोनी न्याय, आणि कया चरे रमणीय स्व उद्धार व्हावा म्हणून, जनधरी ते माझा विश्वास, केवी राहिला मम गृही विशेष, तव मृत्यू पावला ध्यास, यमपुरी नेले माते. आणि म्हणले मग तिथं असा व्यापार केला की नुसता फसवा फसवी, याला लुबड त्याला लुबड, चार आण्याची वस्तू रुपयाला बारा आणे कमाई, असं धन नाही कमवायचं, किंवा रुपयाचं धन दहा रुपयाला, असं लोकांना फसवून पैसा कमवला, लोकांशी गोड बोललो, आणि अनेकांनी माझ्या विश्वास ठेवून ठेवी ठेवल्या माझ्या घरी की वाणी चांगला आहे म्हणून, गोड बोलणारी वाणी चांगलीच वाटतात. आणि मग ठेवी राहिल्या, मी मरून गेलो, ठेवी बुडाल्या. त्यामुळे देवाने मला अनेक नरकात टाकलं, कुठल्या कुठल्या ते पुढे सांगितलंय. सहस्र वर्षे सहस्र वरुण पाशे बांधुनी, सहस्र कुंभी पाकस्थानी, सहस्र अन्न मिश्री घालुनी, पुय समुद्री सहस्र संख्या, शीत उष्ण प्रजन्य दारुण, ऐशा यातना भोगुनी जाण, शखी प्रेत देह पाहुन कोटी वर्ष गण आयुष्य. आता परमणी जाणतो ब्रह्मस्वाते विष मानितो, विषम भक्षिता देह मरतो, ब्रह्मस्व भोगितो दिव जीवयातना. त्यानं सांगितलं तिकडे लोकांची लुटमार केली मृत्यू लोकात, पण यमपुरीमध्ये मग तिकडं अनेक अनेक नरकात टाकलं मला. आज हजार वर्ष वरुण पाषाणे बांधलं, हजार वर्ष कुंभीपाक नरकात, हजार वर्ष अन्नमिश्र नरकात, रक्तपोहाच्या नरकात सुद्धा हजार वर्ष ऊन वारा पाऊस सगळं काही असं कोटी कोटीचं आयुष्य निघून जातं. तिकडं सुख समाधान नाही, फार मोठं दुःखी जीवन भोगावं लागतं. माणसं इथं विष खातात, आत्महत्या करतात आणि मरतात. ते देह मरतोय पण आत्मा मात्र भटकत राहतोय, त्याला काही कुठं जागा नाही. फार अवस्था कठीण आहे. की जे उपाय सुमंगळ तव प्रसादे मुक्ती केवळ, पाहुणे ब्राह्मण उत्तमा विमळ, ऐसा विक्राळ बोलणे सरी. चतुर्थ प्रेत बोलिला ब्राह्मणा माझा कर्मविपाक भला, श्रवण करी दया शिळा पूर्वजन्माला विप्रवतो. आणि मग आता चौथं भूत सांगायला लागलं, माझी पण कर्मकांडी ऐका म्हणले, मी पण ब्राह्मण होतो आणि ब्राह्मण असताना काय केलं, परी मी असे श्रीजित आचार गुरुकार्य समस्त, स्त्रियेने केले ते प्रमाण मानित, सुतिका रथ दोष न पाळी श्री. आणि श्री विस्तव महालय आमुषा विनव, क्षय दिवशी श्री विस्तव श्राद्ध विधी न करीमी. आणि तो म्हणतो मी ब्राह्मण होतो, चौथा बा चौथा भूत सांगायला लागलं. तो म्हणतो मी ब्राह्मण होतो असा तसं नाही, शास्त्री बाबन होतो, पण तरी देखील शास्त्र सोडलं आणि मी बायकोचं ऐकत बसलो. मासिक धर्मातल्या स्त्रीला सुद्धा घरात घेतलं. तुम्ही आम्ही सुद्धा मासिक धर्म पाळत असेल शहरामध्ये. तो ब्राह्मण म्हणतो मी पाळला नाही. हा, आणि आमुषा पौर्णिमा अशा दिवशी देवाची पूजा केली नाही, आई वडिलांची श्राद्ध केली नाही, आणि तिने मात्र अतिशय उत्पात केला. काय केला? आपला पितृवर्ग माझ्या धने नित्य पोषी ती प्रीतीने, माझ्या पित्याच्या परिवारा कारणे उदक देणे नगडे कधी, त्या घोर पाप्या अनेक नरक उघडी येवणी पावलं देख, रात्रंदिवस ताप अनेक बघितो पातक कर्मासव, कैसा होईल माझा उद्धार, कैसे पावेन मनुष्य शरीर, मागुती ऐसा श्री नर न होईन मी कोण्या युगे. त्यानं सांगितलं मी बायकोचा बैलच होतो. तो ब्राह्मण म्हणतो मी बायकोचा ऐकायचा, आणि मग तिचा गोतावळा आला की दया तुपाशी आणि आमचे मात्र उपाशी, पाणी सुद्धा दिलं नाही. तरी मी म्हणायचं नाही तुझंच बरोबर आहे. परिणामी देवाने मेल्यानंतर नरकाला नेलं, अनेक यातना दिल्या, अनेक त्रास दिला, भयंकर यातना दिल्या. नरकाचा किती न होईना ऐशे विप्रतमा करी माझे कल्याण, ऐशे त्याचे सरता वचन पंचम प्रेत बोलियला. त्यानं सांगितलं अनेक अनेक नरकामध्ये भोग भोगायला लागलं, तिकडं आपलं कोणी नसतं. आणि मग आता मात्र मला ते कळून चुकलंय, हे ब्राह्मणा मला यातून बाहेर काढ, या भूतयोनीतून, मी असं वागणार नाही, माझं कल्याण कर. एवढं झाल्यानंतर पाचवं प्रेत आपली कथा सांगायला लागलं. मी काशी माझी ब्राह्मणा धर्मशास्त्री असे निपुणा, धर्मशास्त्र अधिकार जाण तिथला असे मज लागे. मी सांगे धर्मशास्त्र पडलो पडविली बहु विप्र, शिलांत पावलं समग्र याचने अपार मी केली. प्रत्येक रे सदारत धन केले बहु संचित, सुधर्म आचार नाचरलो किंचित. आईत अग्नी मी असोनी याच काशी मी न दिले अन्न, आणि न केले विष्णू स्मरण. विद्येच्या अभिमाने करुण साधू विद्वान न मिली. आणि पाचवं भूताचा कथा सांगते. त्यानं सांगितलं मीही ब्राह्मणच होतो, पण इकडला तिकडला नाही, काशीचा ब्राह्मण, धर्मशास्त्रामध्ये निपुण. तिथल्या लोकांनी अख्खी देवाची पूजा बिजा माझ्याकडे दिली, धर्मपीठाचा अधिकारी केलं, पण मी मात्र गर्वाने तंबलो. माझ्यासारखा पंडित कोणीच नाही. दक्षिणा वाढवल्या, पूजा विधी नीट केला नाही, लोकांना फसवलं, अभिमानाने तंबून गेलो, मोठ्यांना नमस्कार केला नाही, उलट त्यांनीच मला केला पाहिजे अशी अपेक्षा केली. परिणामी देवाने काय केलं, मग मरण काळे करुणी मी पावल्यावरी क्रिया कोणी केली नाही आप्तजनी. नरक निदानी भोगिले फारू, भोगिले अनेक यातना, शकिया योनी चालो धाना. कोण्या उपाय माझे उदाहरणा, करावया ब्राह्मणा योग्य होसी. आणि म्हणजे आता मात्र मला कळून चुकलं, अनेक नरकाच्या यातना भोगल्या, मी मेल्यानंतर माझा दावा ते रवत नाहीच, मयत सुद्धा नीट जाळलं नाही, ते सडून वाया गेलं म्हणजे मृत्यू लोक. कर्म तसे असतात ना. परिणामी भूतजन्म मिळाला. आता माझा उद्धार करणारा जगात कुणी दिसणार. हे ब्राह्मणा तुझ्या पाया पडतो, काही कर मला वाचव यातून. अशी पाचही भूतांनी आपल्या व्यथा कथा सांगितल्या. आता सांगायला फार गोड आहे हो, अध्याचा लोड जास्त आहे, तरी पण ओवी सोडलेली नाही मी. हा, प्रत्येक ओवी सांगतोयच. अजून पुढे दोन तीन घ्यायचे, इथं दोन तीन राहिले.
ऐशे प्रेताचे वाक्य ऐकुनी देणे पीडित झाला म्हणी, परदुःखे दुखावे म्हणी, ऐसा प्राणी दुर्लभ. या जगामध्ये जे दुसऱ्याचं दुःख न पावणारे असं कोण असतील? आठवणीत आहे का कोणाच्या? दुसऱ्याचं दुःख पावत नाही असं कोण आहे का जगात? होते ना, ते म्हणजे संत मायबाप. बुडते जन देखविना डोळा, येतो कळवळा म्हणून या. त्यांना हे सुखदुःख जगाचं पावलं नाही म्हणून तर त्यांना कळवळा आला आणि ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरी निर्माण केली. भगवद्गीतेवर टीका लिहिली, सातशे श्लोक आहे तिथं, पण नऊ हजार ओव्या ज्ञानोबारायांनी लिहिल्या. इतक्या गोड, अमृतापेक्षाही गोड, इतक्या गोड लिहिल्या. जगद्गुरु तुकोबारायांनी पूर्वी ब्रह्मदेवानं चार वेद निर्माण केले होते, पण माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी पाचवा वेद म्हणजे गाथा निर्माण केला. जी लोक गाथेवर माथा ठेवतील ना त्यांचा माथा साफ झाल्याशिवाय राहणार नाही. जसा हा मोबाईल हँगाटतो तसं माणसं पण हँगाटते, आणि तो हँगाटलेली माणसं जागेवर येण्यासाठी, व्हायरस जाण्यासाठी त्यांनी, मी म्हणतो खरंच गीता म्हणजे ज्ञानेश्वरी आणि गाथा इथं नतमस्तक झालं पाहिजे. त्याचं कधीतरी वाचलं पाहिजे, ऐकलं पाहिजे. नाही वाचता ऐकता येईल तर निदान माथा तरी ठेवायला ठेवला पाहिजे, तरच हे सगळं होणार आहे. भगवंताने सांगितलं, ज्याला जगाचं दुःख पावत नाही तो म्हणजे एक संत महात्मा असतो. हा ब्राह्मण त्या भूतांच्या व्यर्थ कथा ऐकत होता, याचं अंतःकरण कळवळलं, त्याला सहन झालं नाही ते. आणि गदगदित कंठ बोले वचन, प्रेताव मुक्ती तुमची कशाण, होईल ते करा निरूपण, लवकरे निश्चय आणि कथा मज. त्या महाराजांचं अंतःकरण अगदी धगधगून आलं, भरून आलं, डोळ्यात अश्रू आले. त्या भूतांकडे पाहून तो म्हणतो, मी काय करू शकतो तुमच्यासाठी की जेणेकरून तुम्हाला या भूत योनीतून मुक्तता मिळेल, सांगा म्हणले. तर त्यावेळी ती भूत काय सांगतात ऐका. मग प्रेते बोलती तयासी, यमलोकी नरकी नेता मासे, ऐकिले आम्ही जेसी, ते तुम्हासी निरूपितो. प्रेत उद्धार करावया समर्थ शीघ्र कर्माचा जेणे क्षय होतो, शिवविष्णू क्षेत्र निर्मल तीर्थ, समित अश्वछाया असावी, अथवा तुळशीवनी विचित्र, तेथे नारायण बली पवित्र, आमच्या आरती करी मंत्र, पुरुष सर्ग विप्रभोजन करी, जलदान अन्नदान एकादश श्राद्ध दीपदान, आमुचे करी भिन्न भिन्न, कृपा करून आम्हावरी. जलदान अन्नदान एकादश श्राद्ध दीपदान, आमुचे करी भिन्न भिन्न, कृपा करून आम्हावरी. आणि मग ती भूत म्हणायला लागली, आमचा उद्धार करण्यासाठी आम्हाला एकच पर्यायी मार्ग आहे. जेव्हा आम्हाला यमपुरीला चालवलं होतं ना, त्यावेळेला ते यमदूत म्हणत होते, गडे हो, तुमची सुटका आता तवाच होईल की या मृत्यू लोकामध्ये तुमच्यासाठी जर कुणी नारायण बली केला हरिहर क्षेत्रामध्ये, तुमच्यासाठी अन्नदान, दिवादान, पाणीदान, अनेक प्रकारचं दान जर कुणी केलं तरच मुक्तता, नाही तर तुम्ही आता चंद्र सूर्य असेपर्यंत कोण होणार, भूतच राहणार, असं ऐकलं होतं म्हणजे. तर तुमच्या वाक्याचे झालं मुक्त, काय पुन्हा त्वा केल्या प्रेतकृत्य, ब्राह्मण शुभाशुभ जे बोलत ते ते सत्य होतशी. ऐशासे नारायण वचन गरुडासी कथी श्री भगवान. त्या प्रेताची वाक्य ऐकून शास्त्र प्रमाण तैशीची. आणि मग ती भूत म्हणतात की आमच्यासाठी तुम्हाला नारायण बली करायची आवश्यकताच नाही का, तुम्ही एक ईश्वर बघता, हा तुमच्या नुसत्या भेटीने तुमच्याशी बोलण्यातूनच आमचा उद्धार झाल्यासारखं वाटायला लागलं, आमच्या अर्धी पापाचं आधीच जळून गेले. आता या भूतजन्मातून आम्हाला मुक्त होण्यासाठी महाराज फक्त तुम्ही कल्याण भवतु म्हणा, कदाचित आमचा उद्धार होईल. भगवंत सांगतात, गरुडा, या भूतांचं वाक्य खरं असतं ते. एका साधू महात्म्याने विचार जर मनात आणला तर भूतांचा सुद्धा उद्धार होऊ शकतो. आणि मग ते सत्य म्हणले. लवकरी संपादित विधान तात्काळ दिव्य देव झाले जाण, दिव्य वस्त्रिणी भूषित होऊन विमान रूढ पै झाले. अस्परागण तयासी सेवित कुयोनी पासून होणी मुक्त, महासंग्रमे स्वर्गास जातो विप्राज्ञा घेऊन. आणि त्यावेळेला चमत्कार झाला. महाराज म्हणला, म्हणजे साधू ब्राह्मण म्हणाला की माझ्या आशीर्वादाने जर तुमचं कल्याण होणार असेल, हे नारायणा, अंतःकरणपूर्वक मी भक्त भूतांसाठी प्रार्थना करतो. हे आता यांना पश्चाताप झालेला आहे, आता नारायणा तू यांना माफ कर, असं म्हणून त्यानं भगवंताकडं क्षमा याचना केली. या भूतांना सांगितलं माझ्या आशीर्वादाने तुमचं नक्कीच कल्याण व्हावं. असं बोलता क्षणी ती भूत गायब झाली, त्यांचं दिव्य आत्मे झाले, दिव्य शरीर झाली आणि स्वर्गातून विमान आलं ज्याच्यामध्ये अस्परा सेवा करत होत्या. आणि त्या घाणेरड्या योनीतून मुक्त होऊन, ती भूत योनीतून मुक्त होऊन ती पाची दिव्य देव झाले, विमानात बसले आणि स्वर्गाला निघून गेले. उद्धार झाला. ऐशे पिशाच मुक्त झाले, निर्धन क्रिया कर्म चांगले, करावे शक्तानुसार बले, प्रेतत्व मोकळे तेने होय. करुणा न करिता उदारी देख, नर अथवा नारी देखो, प्रेतत्व पावे निश्चयात्मक, म्हणून आवश्यक कर्म कीजे. ऐसे प्रेताख्यान गरुडासी कथन श्री भगवान शौनकादिकाशी सुत पुराण कथी संपूर्ण माधवमणी. अशा प्रकारची कथा नारायणाने गरुडाला सांगितली होती. सुतमुनी शौनकादिकांना नैमिष अरण्यामध्ये सांगत होते. इति श्री गरुड पुराण प्रेतकल्पे गरुड नारायण संवादे प्रेताख्यान नाम चतुर्दश अध्याय. श्रीकृष्ण चरणी अर्पणमस्तु. शुभं भवतु. श्रीरस्तु. हरि ओम शांती शांती.